आजचा अभंग आहे बसवावे घर देव बरे निरंतर, सांग आसनी शयनी घडे भोजनी गमनी, संकल्प विकल्प मावळोनी पुण्यपाप, तुका म्हणे काळ अवघा गोविंद सुकाळ. याचा अर्थ आहे, सर्वात उत्तम म्हणजे आपल्या दोहेरूपी घरामध्ये भगवंतांची उपस्थिती असावी. म्हणजे बसताना, झोपताना, भोजन करताना, चालत असताना त्यांची संगती आपल्याला घडेल. त्यामुळे शंका कुशंका नष्ट होऊन पापपुण्य ह्याची बाधा होणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, मग सर्व काळ गोविंदाच्या सहवासाचा सुकाळ होईल. भगवान श्रीकृष्ण प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहेत, परंतु आपण बहिर्मुख असल्याने म्हणजे इंद्रियांच्या संतुष्टीमध्ये मग्न असल्याने आपल्याला त्यांच्या अस्तित्वाची जाणीव होत नाही. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये सांगतात, सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानम अपोहनम च. अर्थात मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. जेव्हा आपण भगवंतांचे स्मरण करण्याची इच्छा करतो तेव्हा भगवंत आपल्याबरोबर असतात. यासाठी प्रत्येकाने भगवंतांचे नित्य नामस्मरण करावे. म्हणजे जेवताना, झोपताना, चालताना, बसताना सर्व काळी भगवंत आपल्याबरोबर असल्याची जाणीव होईल. हृदयस्थ भगवंतांचा उपदेश गीतेच्या माध्यमातून ऐकल्यास आपल्या मनातील शंका कुशंका नष्ट होऊन पापपुण्यांची बाधा होणार नाही. अशा प्रकारे सदैव नामचिंतनामध्ये राहिल्यास भगवंताच्या सहवासाचा सुकाळ होतो. कलियुगामध्ये भगवंत आणि त्यांच्या नामामध्ये कोणताही फरक नाही. जय हरी विठ्ठल.